तर नमस्कार पब्लिक, काय विषय? तर विषय असा होता, आपल्या मित्राचं लग्न आहे आणि आपल्या मित्राच्या लग्नासाठी आपण सर्व मित्र आज सगळे सोबत आहे. तर तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओमध्ये एकदम मजा येणार आहे आणि आम्ही प्रत्येक मित्राच्या घरी जाणार आहे आणि प्रत्येक मित्राकडून आज खर्च होणार आहे. तर आम्ही टीममध्ये कमीत कमी 25 जण आहे. तर तुम्ही विचार करू शकता 25 जणांमध्ये <laughs> कोणी व्हिडिओला हसू नका, कारण पहिलाच खर्च झाला धनंजयपासून सुरुवात.
आज आम्ही किती खाणार आहे आणि किती आनंद घेणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
आणि धनंजयने खर्च काय केला तर एक माझा बॉटल 10-10 रुपयावाली. तर अजून पूर्ण बघा.
इकडं अरे शौर्य हाय कर हाय.
तर बघा धनंजय काय सांगतोय आता. तर आता पोहोचलो तो आकाश गाडीकरच्या घरी आणि आकाशनं पुन्हा 10चाच खर्च केला बरोबर. आकाशनं आणले होते कोंद, कारण आता उन्हाळा चालू आहे त्यामुळे थंड खायचं होतं, कारण दिवसभर फिरायचं आहे उन्हात.
डायरेक्ट हातात भैया.
तर बघूया आता यांचं डिस्कशन काय चाललंय इथं. तर
चला बिलगा नुसता खर्च.
नंतर बरोबर
त्यांचं म्हणणं हे कोण तो सांगेल ना, हे तो कोण सांगेल ना, हे गोलाला ते गोल्या ते बैल द्यायचे. हा गोल्या ते किती गोल्या झाल्यावर ते
अरे बाप, नवरदेव चांगला काटकसर करणारा भेटला भाऊ. नवरदेवनी गुल्फीचं टोकन सुद्धा चाटून पुसलं. नवरदेवचं खरंच मानणं पडन, एकदम संसाराला काटकसर करणारा नवरदेव आहे.
अरे बाबा लय जड जावरा त्याला म्हणून म्हणलं बाबा राहू द्या पार्टनर मध्ये करा म्हणलं, दोघा दोघांमध्ये करा.
तर अर्जुन आर्मीचं म्हणणं तर बा खर्च लय जड चालला असेल तर दोघा दोघांमध्ये घ्या आता. तर आजीनाथ कोके आणि साईनाथ कोके यांच्या घरी आलो. आता यांच्याकडून आपल्याला लस्सी होती. तर बघू इथं काय डिस्कशन चालू आहे.
कोण खातलंय, लस्सी खाल्ली काही, म्हणजे आता मी सुद्धा बोर झालोय एवढं खाल्लंय. आणि कारण दोस्ताना एवढा दाट आहे की एका एका खर्च करायला तयार आहे, म्हणजे कोणाला लांबून लावण्याची गरज सुद्धा पडत नाही, कारण दोस्तानाच असं आहे.
आता गोपाल गाडेकरकडे आलो. गोपाल गाडेकरनं चांगलाच आपल्याला मस्त स्वादिष्ट पदार्थ आणला होता. गुल्फी पिली, लस्सी पिली, माझा पिली. तर आता गुल्फी खाण्याची होती, आपल्याला प्यायची नव्हती, चुकलं ते आपल्याकडून.
कारण ही यारी फार अशी कट्टर यारी आहे.
तर हे गरीबो देखो, हे गरीबो सिर्फ खाने के लिए तयार है, तुम लाओ सिर्फ.
तुला उद्या कोणी विचारत नाही बरं, उद्या 5 दिवस आहे. आणि हे पण सांगतो पण आता काय ना काय तुला या सगळ्या खाऊ घाललंय.
उरलाय का रे?
खरं आपल्यात लोकांना भरा झाली.
तर आता अर्जुन आर्मी सरांच्या घराकडे आपण चाललो आहे. तर आज चला बघू आता अर्जुन आर्मी सर काय खर्च करणार आहे. तर आता आर्मी म्हटल्यावर आपल्याला खर्च दणक्यात होणार आणि खर्च मोठा होणार आणि आपले मित्र पण एकदम उत्साहित चालले आहे.
चाल अर्जुन भाऊ ऐक जागा.
तर बघू पुढं काय मजा येणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता आपण पोहोचलो आहे आर्मी साहेबाच्या घराजवळ. तर आता आर्मी साहेब, अरे बाप, आर्मी साहेब म्हणते बाहेर जाऊ. तर अर्जुन आर्मी साहेबांकडून पण आपल्याला खर्च झाला. तर अर्जुन आर्मी साहेबांना पण अशी अपेक्षा होती बा मोठा खर्च होईल, तर आर्मी साहेबांना आपल्याला 10-10 रुपये खर्च केला आणि माझाच्या बाटल्या पाजल्या. तर व्हिडिओ बघा पूर्ण, पुढं अजून बघू काय मजा येते. तर गरीबो
अरे अतुल भाऊ खर्च होईन रे.
हे घर परत जसे असे हिंडले होळीच्या 5 गावऱ्या मागण्यासाठी फिरत होते. मला आता तर काही फिरत नाही भाऊ, पण ती फील आता येत होती. आणि त्यासोबत नवरदेव पण आमच्यात सामील होता. तर आम्ही पोहोचलो होतो आता दया सर आमचे वरुडचे नागरिक.
सांगा दया सर पटकन.
तर सरांकडून आता आपल्याला खर्च नव्हता, सरांचे मेडिकल आहे आणि सरांच्या मेडिकलवर आपले रातुल भाऊ बसेल होते. तर रातुल भाऊ तर जास्त चिकट आहे, ते काही जास्त खर्च करत नसते. तर इथं तर काही जास्त खर्च झाला नाही, पण इथं रवी सोनवणे भाऊने खर्च केला. तर बघू काय म्हणतो.
सर चेहऱ्यावर हास्य ठेवा, तुमचे आज गिराईक भरपूर.
तर भेटूया पब्लिक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट.